मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये बापूसाहेब सुशीलाला म्हणतात की सुशीला देवी, आम्ही असं ठरवलंय, बाजूने अपक्ष निवडणूक आता तुम्ही लढवणार आहात. तेव्हा सुशीलाला एका क्षणी विश्वास बसत नाही. तेव्हा ती म्हणते, काय म्हणालात? मग आता बापूसाहेब म्हणतात, अपक्ष उमेदवार म्हणून त्या वतीने तुम्हीच लढणार आहात. आता असं म्हटल्याबरोबरच सुशीला बापूसाहेबांकडे पाहतच राहते. तेव्हा ते हसतच म्हणतात, तुम्ही नक्कीच निवडून याल अशी आमची खात्री आहे, आमच्या नव्या आमदार बाई, असं म्हणून आता बापूसाहेब सुशीलाकडे पाहतच राहतात. तेव्हा ती म्हणते, काय अहो बापूसाहेब, मस्करी करायला तुम्हाला दुसरं कुणी दिसलं नाही का? त्यावेळी आम्ही खोटं बोलत नाही आहे सुशीला देवी, असं म्हणून बापूसाहेब म्हणतात की तयारीला लागा. त्यावेळी सुशीला म्हणते, मी आणि राजकारण नको आहो साहेब, मला नाही झेपणार हे. तेव्हा तुम्ही कशाला काळजी करता, आम्ही आहोतच की तुमच्या सपोर्टसाठी, भावी आमदार सुशीला गजराज धोंडे पाटील, असं म्हणून बापूसाहेब आता आमदार होण्याची स्वप्न सुशीलाला दाखवतात. इकडे एक ताई आता युवराजला घेऊन घरी येते. पार्वतीला विचारते की काही होणार तर नाही ना स्वामींना? त्यावेळी पार्वती म्हणते, नाही होणार काही, पण हा सायलंटांना तुला सापडला कुठे? तेव्हा ती म्हणते, एका नदीकाठी. वेळी पार्वती म्हणते, हा नवीन काहीतरी कांड करणार आहे असं मला वाटतंय, बघ ना याने याचा पूर्ण वेशच बदललाय, केस कापले आहेत आणि कपडे बघ किती वेगळी घातली. तेव्हा रडतच ती ताई म्हणते, स्वामींना काही होणार नाही ना? पार्वती अम्मा म्हणते, नाही होणार, तू काळजी करू नको, वाईट आहे तो वाईट आहे, त्यामुळेच देवाने त्याला ही शिक्षा दिली असेल. तर आता तो युवराज असतो, परंतु त्यांचा आता भ्रम होतो की तो स्वामीच आहे, म्हणून आता त्याच्या जखमेवर सगळं झाडपाल्याचं औषधसुद्धा लावलेलं असतं. पुढे आता अम्मा म्हणते, तुला तो मारतो काय, झाडतो काय आणि तुझ्याबरोबर ओरडून बोलतो काय, तरीही तुला त्याचीच काळजी वाटते. तू त्याला इकडे कशाला उगीच आणायचं, तो त्या लायकीचा आहे का, तिकडेच नदीकाठी पडून द्यायचं ना, असं म्हणून आता अम्मा तिच्यावरच ओरडते. वेळी सायलंट अण्णाची बायको म्हणते की ते माझे स्वामी आहेत, मी कसं त्यांना तेथे असं राहून देऊ. मग पार्वती अम्मा म्हणते, हो आहे ना तुझा तो स्वामी, जा गरम पाणी घेऊन ये पटकन. त्यानंतर पायाला खूप सूज आली आहे असं म्हणून अम्मा गरम पाण्याने आता शेकवत असते, त्या जखमासुद्धा अगदी स्वच्छ करून टाकते. मग नंतर आता सायलंट अण्णाची बायको म्हणते की अम्मा, अगं तुझं नुसतं तोंडच तिखट आहे, पण तू नारळावाने अगदी गोड आहेस, माझ्या स्वामींना काही होणार नाही ना, तो बरा होईल ना, असं आता ती विचारू लागते. अम्मा म्हणते, हो नक्की होणार, त्याला काहीही होणार नाही, तो नुसता दगड आहे दगड. त्यावेळी तो काय पहिल्यांदाच मार खाऊन आला नाहीये, त्याला काढा पाजलाय, तो शुद्धीवर येईल, तू रडू नकोस. तेव्हा आता सायलंट अण्णाची बायको त्याच्यासाठी प्रार्थना करते की लवकरात लवकर शुद्धीवर येऊ देत आणि बरे होऊ देत. त्यानंतर युवराजची बोटं आपोआप हलू लागतात. तेव्हा आता सायलंट अण्णाची बायको म्हणते स्वामी शुद्धीवर येत आहेत, म्हणून ती आता लगेच पार्वती आम्हाला त्याबद्दल सांगते आणि खूपच खुश होते. दुसरीकडे पिंकी म्हणते की धनी आज आपण जाऊयात, माझं मनच नाही लागत इथे. त्यावेळी तो म्हणतो हो बघू. मग आता तो उत्तर देण्याचं नुसतं टाळाटाळ करत असतो, कारण त्याला बापूसाहेबांनी कमी बोलायला सांगितलेलं असतं. मग आता पिंकी म्हणते धनी तुमचं काही बिनसलंय का, तुम्ही रात्रीसुद्धा खाली झोपला होतात तिथे. त्यावेळी आता सायलंट अण्णा म्हणतो की काय आहे ना, रात्री मला खूप गरम होत होतं म्हणून मी खाली झोपलं. पिंकी म्हणते काय म्हणालात, इथे ए सी आहे आणि तुम्ही म्हणताय की गरम होतं, हे कसं शक्य आहे? मग आता तो जरा घाबरतोच, तो म्हणतो तरीही मला होतच होतं गरम. मग त्यानंतर पिंकी आता म्हणते तुमचं आपलं काहीतरीच असतं. वेळानंतर तिचं लक्ष त्याच्या हाताकडे जातं, तर तो डाव्या हाताने आता केस विंचरत असतो. त्यावेळी पिंकी म्हणते थांबा थांबा धनी, तुम्ही असं का करताय, तुम्ही डाव्या हाताने का केस विंचरताय? आता सायलंट अण्णा जरा घाबरतोस, तो म्हणतो रोज काय मग उजव्या हाताने केस विंचरायचे. त्यानंतर पिंकी म्हणते आपण आजच जाऊयात कारण मलाही अस्वस्थ वाटतंय. तेव्हा तो म्हणतो आज नाही उद्या जाऊ, असं म्हणून तो तेथे असणारा कंगवा आता फेकून देतो आणि बाहेर जातो. पिंकीला आता वेगळाच काहीतरी संशय येतो, तिला आता अस्वस्थ वाटू लागतं. आता तेवढ्यातच पिंकीला छबीचा फोन येतो. पिंकी आता थोड्या वेळाने जरा कॉल रिसीव्ह करते, तेव्हा छबी हसतच विचारते काय गं पिंकी, मी चुकीच्या वेळी कॉल केला का? त्यावेळी पिंकी म्हणते थांबा छबीताई, तसं काही नाही, अहो मला ना इथे खूप अस्वस्थ झाल्यासारखं वाटतंय, म्हणजे माझं मनही असं विपरीत घडतंय असं मला वाटतंय. तेव्हा छबी म्हणते काही पण बोलू नकोस पिंकी, एन्जॉय कर. मग आता पिंकी म्हणते नाही, मला असं वाटतंय आजच यावं, धनींचं सुद्धा वागणं जरा विचित्रसारखं वाटतंय, कारण ते चिडचिड करतात, मध्येच गप्प बसतात, मध्ये काही बोलत नाही, काय चाललंय ना त्यांचं कालपासून कळतच नाही. ती छबी म्हणते मुलाबद्दल समजलं ना म्हणून तो थोडा अस्वस्थ असेल. पिंकी म्हणते हो असेल अस्वस्थ, पण अचानक असं त्यांचं वागणं नाही ना बदलू शकत. हा छबी म्हणते तू अजिबात काळजी करू नको, होईल त्याचा मूड ठीक, पण आठ दहा दिवस अजिबात येऊ नको, असा चान्स पुन्हा कधी येत नाही लवकर फिरायला जाण्याचा. तेव्हा आता ती असं म्हणून लगेच फोन ठेवते. ते युवराज आता शुद्धीवर येतो, तेवढ्यातच धक्का लागून एक ग्लास खाली पडतो. त्यामुळे आता मल्ली पटकन धावत तेथे येते आणि म्हणते स्वामी काय झालं तुम्हाला, तुम्ही उठण्याचा प्रयत्न करताय का, असं म्हणून ती त्याला आता आधार देते. त्यावेळी युवराज आता तिच्याकडे पाहतच राहतो. ती म्हणते मी तुमच्यासाठी पेज बनवली आहे असं म्हणून ती त्याला आता पेज खायला देणार असते. तेव्हा युवराज म्हणतो तुम्ही कोण? मग आता ती म्हणते की स्वामी माझे नाव विसरले की काय, मी तुमची मल्ली आणि तुम्ही माझे स्वामी, अहो तुम्ही विसरलात की काय नाव माझं. मग आता युवराजला आठवतं की माझा ॲक्सिडेंट झाला होता, म्हणून तो तसं मल्लीला सांगतो की माझा ॲक्सिडेंट झाला आहे. दुसरीकडे आता पिंकीला मारण्यासाठी सायलंट अण्णा हा मोठा जो चाकू असतो त्याला चांगले दगडावर धार लावत असतो. तेवढ्यातच धनंजयचा फोन येतो आणि त्याला विचारतो काय रे तू त्या सी सी टी व्ही कॅमेरावर फडकं का टाकलं, बोल पटकन. मग आता तो म्हणतो मला माझ्या कामात अडथळा नकोय, गप्प बसायचं एकदम. मग आता बापूसाहेबांकडे धनंजय हा फोन देतो. तेव्हा तू काय आम्हाला धोका तर देत नाहीस ना, असं बापूसाहेब विचारतात. पुढे आता बापूसाहेब म्हणतात तो केक असा हाताने खायची तुला काय गरज होती, तू अण्णा नाही आहेस आता, तू युवराज आहे युवराज. सायलंट अण्णा म्हणतो की सारखं सांगायची गरज नाही, मला माहीत आहे असं म्हणून आता तो म्हणतो की आज संध्याकाळी काम होणारच. नाव सायलंट आहे परंतु कामाच्या बाबतीत पूर्णपणे मी व्हायलंट आहे असं म्हणून अण्णा पुन्हा एकदा मान मोडतो आणि फोन ठेवतो. इकडे पिंकी आता रात्रीची झोपलेली असते तेव्हा सायलंट अण्णा खूप मोठा असा धारदार सुरा घेऊन तेथे येतो. तेव्हा पिंकी आता बरळत असते की धनी अहो तुम्ही माझ्याशी असं का वागताय. आता सायलंट अण्णा हा पिंकीच्या दिशेने येत असतो आणि पिंकीला मारणार असतो, तेवढ्यातच त्याचा पाय घसरतो आणि तोच बटकन खाली पडतो. सायलंट अण्णाचा हा पूर्णपणे प्लॅन फसतो. मग आता पिंकी लगेच लगबगीने उठते आणि धनी तुम्हाला काय झालं असं म्हणून ती त्याला सावरते. त्याच्या हाताला आता जखम झालेली असते, ती पाहून आता पिंकी खूपच घाबरते. रिसेप्शनिस्टला फोन करून ती म्हणते डॉक्टरांना पटकन इकडे बोलवा, कारण रूममध्ये माझे धनी पडले आहेत, त्यांच्या हाताला मार लागलाय. तेव्हा ठीक आहे असं रिसेप्शनिस्ट म्हणतात आणि फोन ठेवतात. पिंकीला आता त्याची खूप काळजी लागते. दुसऱ्या दिवशी युवराज हा उठण्याचा प्रयत्न करतो आणि कारभारीन कारभारीन असं म्हणत असतो, पण आता त्याला उठताच येत नाही. त्याचा तेथे जागेवरच तोल जातो आणि तो खाली कोसळतो. त्यामुळे आता मल्ली खूपच घाबरते. पार्वती आम्हाला लगेच आवाज देत स्वामींना काय झालं बघ ना असं म्हणते. दुसरीकडे आता बापूसाहेब खूपच खुश असतात, म्हणतात की आज खूप दिवसांनी हा सोन्याचा दिवस उगवलाय जावई बापू, कारण आपल्या मार्गातले दोन अडथळे आज दूर होणार. धनंजय म्हणतो पत्रकारांना बोलवून ही अनाऊन्समेंट करण्यासाठी खूप छान दिवस तुम्ही निवडलाय. तेवढ्यातच पत्रकार तेथे येतात. बापूसाहेब त्यांचं अदबीने अगदी स्वागत करतात. आता बापूसाहेब म्हणतात आज आम्ही तुम्हाला मुद्दामच इथे बोलवले कारण अनाऊन्समेंट एक छान करायची आहे, कारण अपक्ष पक्षाचे उमेदवार म्हणून एका व्यक्तीची आम्ही निवड करणार आहोत. त्यावेळी घरातील सर्वांनाच आता प्रश्न पडतो ना की काय चाललं आहे बापूसाहेबांच्या मनात. मग पत्रकार विचारतो ही महत्त्वाची व्यक्ती आहे तरी कोण? बापूसाहेब म्हणतात ती महत्त्वाची व्यक्ती माझ्यासाठी खरंच खूपच महत्त्वाची आहे, आमच्या त्या धडाडीच्या कार्यकर्त्या आहे आणि माझा बिग सपोर्ट त्या आहेत. तेव्हा पिंकी वहिनी का असा तर डॉल्बी विचारतो. तेव्हा आमच्या धर्मपत्नी सुशीलादेवी धोंडे पाटील असं बापूसाहेब नाव जाहीर करतात. त्यामुळे आता सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. घरातील सर्वजण आता बापूसाहेबांकडे पाहतच राहतात. सुशीला मोठ्या तोऱ्यातच नटून थटून छान अशी साडी नेसून दागिने घालून अगदी खानदानी अंदाजात आता जिन्यावरून खाली येत असते. सगळेजण तिच्याकडे पाहतात.
मग आता ती आल्याबरोबरच सगळ्यांचे चेहरे उतरतात. पत्रकार आता सुशीलाला विचारतात की तुम्हाला ही निवडणूक लढताना अगोदर कुणाचे आभार मानायचे, दोन चार शब्द बोलायचे असतील तर बोला. सुशीला बोलते की मी बोलेनच, परंतु सर्वात अगोदर मला माझ्या साहेबांचे आभार मानायचे आहेत. त्यांनी जो विश्वास प्रेम माझ्यावर दाखवलं तो विश्वास मी नेहमीच जागा ठेवेन. आता जनमानसामध्ये तुम्ही कोणती कामं करणार आहात असं पत्रकार विचारतात तेव्हा सुशीला त्यांच्याकडे पाहत राहते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये युवराज म्हणतो मला माझ्या कारभारणीबरोबर बोलायचं आहे. पार्वती आम्हाला आता समजतं की हा तर स्वामी नाही आहे, हा सायलंट अण्णा नाही आहे. तर दुसरीकडे पिंकी म्हणते की निघायची तयारी करायची ना, तेव्हा तो काहीतरी शोधत असतो. तेव्हा पिंकी म्हणते हे राहिलं, म्हणून ती त्याला आता तो चाकू दाखवते आणि मनातल्या मनात म्हणते मी तर तुला कधीच ओळखलंय रे, तू कोण आहेस नक्की. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.